अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
राज्यातील नगरपालिका नगरपंचायत निवडणुकांसाठी सर्वत्र दोन डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी तीन डिसेंबर रोजी मतमोजणी होणार होती. मात्र शासन निर्णयानुसार संबंधित तारखेमध्ये बदल करून एकवीस डिसेंबर ही तारीख निश्चित करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने हातकणंगले नगरपंचायतीच्या मतमोजणी प्रक्रियेसाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार सुशील बेलेकर यांनी सांगितले.
हातकणंगले नगरपंचायत निवडणुकीसाठी लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी सात तर सतरा प्रभागांमधून नगरसेवक पदासाठी एकूण अठ्ठ्याहत्तर उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये आहेत. हातकणंगले नगरपंचायतीसाठी मतमोजणी तहसीलदार कार्यालय हातकणंगले येथे रविवारी सकाळी दहा वाजता होणार असून मतमोजणीसाठी सात पथके नेमण्यात आले आहेत. सतरा प्रभागांसाठी तीन फेऱ्यामध्ये मतमोजणी होणार असून मतमोजणी केंद्रापासून दोनशे मीटर परिसरात नाकाबंदी करण्यात येणार आहे. मतमोजणी केंद्रामध्ये अधिकृत उमेदवार प्रतिनिधी, नियुक्त अधिकारी, कर्मचारी यांच्या व्यतिरिक्त कोणालाही प्रवेश देण्यात येणार नाही. तसेच निवडणूक निकालानंतर विजयी उमेदवारांना निवडणूक मिरवणूक, रॅली तसेच सार्वजनिक ठिकाणी गुलाल उधळणे, फटाके फोडणे इत्यादीसाठी मनाई करण्यात आली असून मतमोजणी प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी सहकार्य करण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.